नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse ओव्हरसीज एज्युकेशन. रशियातील नामांकित मेडिकल युनिव्हर्सिटीची ओळख करून देताना आपण पोहोचलोय ते कझान फेडरल विद्यापीठापर्यंत. क्रिमियाप्रमाणे हेही विद्यापीठ भारतीय आणि पर्टिक्युलरली महाराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी भरपूर गजबजलेलं आहे. आपल्याला प्रचंड प्रमाणात इकडे भारतीय विद्यार्थी दिसतील आणि त्यांचं प्रमाण इतकं मोठं आहे की इथे या प्रिमायसेसमध्ये बरेचसे भारतीय सण आपले सगळे विद्यार्थी एकत्र येऊन गणेश चतुर्थी असेल, दुर्गापूजा असेल, दिवाळी असेल, असे सगळे सण एकत्रितरित्या साजरे करतात. त्यामुळं आपल्याला आपण आपल्या मातृभूमीपासून खूप लांब येऊन पडलोय आणि एकाकी आहोत अशी कुठलीही भावना या विद्यापीठात शिक्षण घेताना निर्माण होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कझान फेडरल मेडिकल युनिव्हर्सिटीचा पण विचार जरूर करावा, जर रशियात आपल्याला एम बी बी एस करायचं असेल तर.